नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच अर्णवला समजणार आहे की ईश्वरीचा जळफळाट होतो आणि तोही कशामुळे, तर लावण्य त्याच्याजवळ येते, त्यामुळे ईश्वरीला ही गोष्ट सहन होत नाही. तर अर्णव कशा पद्धतीने हे सगळं मॅनेज करणार आहे, ईश्वरीला कशा पद्धतीने दाखवून देणार आहे की तिला त्याच्याबद्दल काय वाटतं ते, कारण ईश्वरी सुरुवातीला हे सगळं मान्य करायला तयार नाही हे अर्णवला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळंच अर्णवने या सगळ्या गोष्टी ठरवलेल्या असतात. कारण ईश्वरीने लावण्य आणि वल्लरी या दोघींचं बोलणं चोरून ऐकलेलं असतं आणि त्यामुळे ईश्वरीची चिडचिड चाललेली असते. त्याचबरोबर ईश्वरीने आणखी एक गोष्ट ऐकलेली असते, ती म्हणजेच पूजेच्या वेळेस जेव्हा लावण्य येते आणि अर्णवला म्हणू लागते की नाही, मलाच ही पूजा अर्णवसोबत करायची आहे, तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग आलेला असतो. ही गोष्ट अर्णवने खूप चांगल्या पद्धतीने ऑब्झर्व केलेली असते. त्यामुळं अर्णवने ठरवलेलं असतं की आता आपण काय करायचं, तर ईश्वरीला आणखी जळवायचं, म्हणजे तिला जास्त राग आला पाहिजे आणि एकदा का ईश्वरीला राग आला की मग गोष्टी आपल्या पद्धतीने होणार आहेत असं त्याने ठरवलेलं असतं. तर हे सगळं कशा पद्धतीने घडणार आहे, अर्णव ईश्वरीला घेऊन कसा बाईक राईडला जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. तर इकडे आता पूजा सुरू आहे, सगळेजण तिथे जमलेले आहेत आणि अर्णव आणि ईश्वरी दोघंही तयार झालेले आहेत. तर इकडे सगळे जे दागिने आहेत पारंपरिक दागिने म्हणजेच राजेशिर्के कुटुंबाचे, अर्णव आणि अंजलीच्या आईचे जे दागिने आहेत ते सगळे दागिने ईश्वरीला घातलेले असतात. अर्णवने स्वतः तिला तयार केलेलं असतं आणि ते दागिने घालून ईश्वरी तयार होऊन खाली आलेली असते. परंतु तिथं आल्यानंतर काही गोष्टी अशा पद्धतीने घडत असतात की ज्याचा विचारही केलेला नसतो. कारण हे सगळं जे काही घडत असतं ते मात्र खूपच भयानक असं असतं. कारण तिथं लावण्य येते आणि डायरेक्टली आरतीच्या वेळेस तिथं उभी राहते आणि म्हणू लागते की मी AR सोबत आरती करणार आहे. तेव्हा मात्र ईश्वरी पाहतच राहते. ईश्वरीला धक्का बसलेला असतो की हे सगळं काय आहे, म्हणजे अर्णव सरांची बायको तर मी आहे, आत्ता लग्न झालेलं आहे आमचं, मग हे सगळं काय घडतंय? तर तेव्हा मात्र तिथे ईश्वरी पाहत असते, पण अर्णव मात्र म्हणत असतो की नाही, काहीही झालं तरी माझी बायको, माझी जोडीदारीण इथे आहे आणि माझं लग्न झालेलं आहे, त्यामुळं असली नाटकं मी खपवून घेणार नाही असं लावण्याला ठणकावून सांगतो. पण त्याच वेळेस तो ईश्वरीकडे सुद्धा पाहत असतो.
आजी म्हणत असते की काहीही झालं तरीही अर्णव तू जे काय बोलतोय ते चुकीचं आहे. तिला इथे पूजेसाठी मी बोलवलेलं आहे. परंतु आजी म्हणत तसं म्हणते तेव्हा अर्णवला सुद्धा खूप राग येतो. अर्णव म्हणतो, बास झालं आजी, तू विसरतेस का? मी सिंदोर माझी बायको आहे. काहीही झालं तरी माझ्यासोबत पूजा करण्याचा हक्क फक्त मी सिंदोरलाच आहे. तेव्हा मात्र इकडे सगळेजण पाहत असतात. अर्णवने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की माझ्यासोबत पूजा करायला फक्त मी सिंदोरच असणार आहे आणि मी ही आरती, ही पूजा करेल तर फक्त आणि फक्त तिच्यासोबतच करणार आहे. तर मात्र इकडे अर्णव पाहत असतो, कारण अर्णवला ही गोष्ट अजिबात आवडलेली नसते आणि अर्णव म्हणत असतो की नाही. तेव्हा तो तिथं असलेल्या लावण्याला हाकलून लावतो. लावण्याला सुद्धा हे सगळं अजिबात आवडलेलं नसतं, पण ईश्वरीला मात्र खूप छान वाटतं. तर दोघंजण आता जोडीने तिथे आरती करतात. त्यानंतर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अंजली मामा या दोघांना सुद्धा टेन्शन आलेलं असतं आणि त्याचवेळी ते दोघंही म्हणत असतात की हे सगळं काय चाललंय. अंजली मामाला म्हणते की मामा, हे सगळं काय चाललंय, आपल्याला काहीतरी विचार केला पाहिजे. अरे आज मला सांग, आजीने लावण्याला चिंटूसोबत पूजा करायला सांगितले, ही गोष्ट लक्षात येते का तुझ्या? हे किती चुकीचं आहे. आणि त्याचबरोबर असं सगळं घडतंय. तेव्हा मात्र मामा म्हणतो, हो हे चुकीचं आहे, पण आपला अर्णव आहे ना खंबीर, त्याने दिलं ना उत्तर आणि फायनली त्याने पूजा केली, ती ईश्वरीसोबतच केलेली आहे, आरती केलेली आहे. आणि त्याचबरोबर इकडे या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र अंजली म्हणत असते की मामा, आपल्याला नक्कीच काहीतरी करावं लागणार आहे, कारण हे जे काही घडत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे, असं अंजलीने ठरवलेलं असतं. त्या दोघांचंही बोलणं सुरू आहे की ही लावण्या आपल्या घरी येत आहे वारंवार, ती आपल्या घरी आली नाही पाहिजे, त्यासाठी काय करता येईल हे आपल्याला पाहावं लागणार आहे. तर इकडे या दोघांचं बोलणं सुरू आहे आणि त्याचबरोबर इकडे अंजलीला आता काळजी वाटत आहे ती म्हणजे राजेशची. अंजली म्हणत असते की मामा, मला एक कळत नाही आहे की राजेशचा अरे फोनही लागत नाही. मान्य आहे त्या दिवशी तुझ्या फोनवरती फोन आलेला होता, त्यांनी निरोप दिला, पण त्यानंतर त्यांनी फोन केला नाही आहे, ते फोन करणार होते ना, अरे काय झालं नक्की, असं ती विचारत असते. तेव्हा मामा म्हणत असतात की तुला माहिती आहे ना गं अंजली, जावई बापूंचं काम किती चालू असते ते. आणि त्याचवेळी ईश्वरी अर्णव तिथं आलेले असतात. अंजलीने त्यांनाही बोलवलेलं असतं. अंजली त्यांना म्हणत असते की चिंटू हे बघ, आजचा दिवस कसा छान वाटला आणि खरंच तू ती गोष्ट जी केलीस ना ती मला खूप आवडलेली आहे. कारण मला ना स्वप्नातही असं वाटलं नव्हतं की तू अशा पद्धतीने रिॲक्ट करशील, पण आज ईश्वरीची बाजू खंबीरपणे घेतलेली आहे, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. खरंच मला खूप बरं वाटलेलं आहे. खरं तर ईश्वरी, अरे अगं चिंटूसारखा नवरा मिळायला ना नशीब लागतं. तेव्हा ईश्वरीच्या सुद्धा मनात ह्याच गोष्टी चाललेल्या असतात. खरंच आज जे घडलेलं आहे ते खरंच खूप चांगलं आहे. कारण ती म्हणत असते की मग खरं काय आहे, खोटं काय आहे, मला कळतच नाही आहे. मग अर्णव सर एवढे चांगले आहेत तर माझं आणि राकेशजींचं लग्न का होऊ नाही दिलं त्यांनी, तेव्हा का असं केलेलं आहे, असा विचार ईश्वरी करत असते. तेव्हा मात्र तिच्या डोक्यात एकच चाललेलं असतं की नाही, काहीतरी याच्या मागे आहे, असा विचार ती करू लागते. म्हणजे अर्णवच्या बाबतीत तिच्या मनामध्ये आता पॉझिटिव्ह गोष्टी घडू लागलेल्या असतात. तिला असं वाटत असतं की नाही, खरंच अर्णव सर चांगलेही असतील, कारण इथं आल्यापासून मी पाहते या घरामध्ये कोणताही त्रास मला होऊ नये यासाठी अर्णव सर प्रयत्न करत आहेत, पण मी त्यांच्याशी एकदाही चांगलं वागलेली नाही, तरीही अर्णव सर माझ्यासोबत इतकं चांगलं वागत आहेत. हा विचार ईश्वरीच्या डोक्यात सुरू असतो. अंजलीसुद्धा समजूत घालत असते तिची, तिला सांगत असते की अगं खरंच चिंटू ना मनाने वाईट नाही आहे, मान्य तो हायपर टेन्शन, तो हायपर होतो, रिॲक्ट करतो, या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, परंतु तुझ्या मनात जो ईश्वरी गैरसमज झालेला आहे ना तो काढून टाक. तुझ्या बाबांचा अपघात अर्णवने नाही केलेला. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की हे पण मला कुठंतरी पटतंय, कारण जर माझ्या बाबांचा अपघात अर्णव सरांनी केला असता तर बाबांनी माझं लग्न अर्णव सरांबरोबर लावलंच नसतं. आणि मी जेव्हापासून लग्न झालेलं पाहते तेव्हा बाबा मात्र अर्णव सरांवरती जाम खुश आहेत. उलट मी जेव्हा अर्णव सरांबरोबर गेले होते सुरुवातीला तेव्हा मात्र बाबांना खूप राग आलेला होता, त्यांनी खूप चुकीच्या पद्धतीने रिॲक्ट केलं होतं, पण आता तर बाबा व्यवस्थित आहेत. हे विचार जेव्हा अंजली समजवत असते तेव्हा ईश्वरीच्या मनात सुरू असतात. ईश्वरी त्याच गोष्टींचा विचार करत असते. तेव्हा मात्र इकडे अंजली तिला सांगत असते की अर्णव खरंच खूप चांगला ईश्वरी, तू त्याच्याबद्दल चुकीचा विचार करू नको. मी तुला खरं सांगते, म्हणजे माझा भाऊ म्हणून नाही तर एक माणूस म्हणून सांगते, कारण आमच्या आईने आमच्या दोघांवरती चुकीचे संस्कार नाही केलेले. माझ्या आईने आमच्या दोघांनाही खूप चांगलं घडवलेलं आहे. आम्ही खूप श्रीमंत घरात वाढलेलो होतो, पण जेव्हा आई गेली त्यानंतर आमच्यावरती जी वेळ आलेली होती ती पूर्ण चुकीची होती, असं ईश्वरीला ती समजावत असते. ईश्वरी मात्र सगळं बोलणं ऐकत असते. तिला आज अर्णवबद्दल कुठंतरी बरं वाटत असतं, पण तिला या गोष्टीचाही राग आलेला असतो की अर्णव सरांच्या जवळ जाणाऱ्या लावण्याचा. तिला ही गोष्ट अजिबात आवडलेली नसते, तिला हे पटलेलंच नसतं. ती लावण्या एवढी पटकन अर्णव सरांच्या जवळ जाते, म्हणजे एखाद्या व्यक्तीला कॉमन सेन्स असतो की आता त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांची बायको तिथं आहे, तरीही ही लावण्या अशाच पद्धतीने जवळ जाते, पण मला ना आज आवडलं नाही हे सगळं, असं ईश्वरीच्या डोक्यात सुरू होतं. तेव्हा मात्र ईश्वरी विचार करत असते. ईश्वरी म्हणत असते की नाही, या गोष्टींमागे काहीतरी आहे, म्हणून मला अर्णव सरांच्याबद्दलच्या पॉझिटिव्ह गोष्टी कळायला लागलेल्या आहेत. ईश्वरी आता रूममध्ये आलेली असते आणि अर्णव तिच्याकडे आलेला असतो. अर्णव तिला म्हणत असतो, काय झालं मिस इंदोर, कोणता विचार करतेस तू? माझ्याबद्दल विचार करतेस का? ईश्वरी म्हणते, तुम्ही कोण आहात असे तुमच्याबद्दल विचार करायला? तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की नाही गं, असंच विचारलं, माझ्याबद्दल विचार करतेस का म्हणून विचारलं, बाकी काही नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही, मी नाही करत तुमच्याबद्दल विचार. तेव्हा अर्णव म्हणतो की ठीक आहे, मला वाटलं म्हणून बोललो. पण ईश्वरी मनातल्या मनात विचार करू लागते, खरं तर मी यांच्याबद्दलच विचार करत होते, यांना कसं कळतं आजकाल माझ्या मनात काय चालू आहे ते, असं ईश्वरीच्या डोक्यात सुरू होतं. तेव्हा ईश्वरी अर्णवला म्हणत असते की आता हे काय चाललंय? तेव्हा अर्णव म्हणत असतो की कसं आहे, सकाळी परंपरा म्हणून तुला तयार केलं होतं, आता मला असं वाटतंय की माझी इच्छा आहे म्हणून तुला तयार करावं. तेव्हा ईश्वरी म्हणते, अर्णव सर बस झालं हे सगळं, काय चाललंय तुमचं, असं ईश्वरी अर्णवला बोलत असते. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की मिस इंदोर, अगं असं काय करतेस, शेवटी आपण नवरा बायको आहोत ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय, आपण नवरा बायको जरी असलो तरीही ते फक्त बाहेरच्यांसाठी, आपल्या दोघांसाठी नाही, अशा पद्धतीने ती बोलत असते. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की मिस इंदोर, काय प्रॉब्लेम आहे नक्की तुझा, असं म्हणत तिच्याशी बोलत असतो. पण ईश्वरी मात्र अजिबात ऐकायला तयार नसते. तिनं मात्र एवढंच ठरवलेलं असतं की अर्णवची कुठलीच गोष्ट ऐकायची नाही आणि त्याला फक्त आरेला कार्य करायचं. तेव्हा अर्णव म्हणत असतो की मला माहिती आहे मिस इंदोर, हे सगळं का होतंय, कारण तुझ्या मनात माझ्याबद्दल वाईट नाही आहे हे मला माहिती आहे, परंतु जेव्हा गोष्टीच अशा पद्धतीने घडलेल्या होत्या तर तुझ्यासमोर जे परिस्थिती आलेली होती त्यामुळं तुला हे सगळं वाटत आहे, मला माहिती आहे, असं अर्णवचं म्हणणं असतं. आणि अर्णव ईश्वरीकडे पाहत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी पुन्हा अर्णवकडे पाहू लागते. परंतु अर्णवला एक गोष्ट कळलेली असते, ती म्हणजे ईश्वरी आहे ना ती जलस होती जेव्हा लावण्या माझ्या शेजारी येते. ही गोष्ट अर्णवला समजलेली असते. अर्णव मात्र ईश्वरीकडे पाहत असतो आणि त्याचबरोबर ईश्वरी आता खाली जाते, ती आवरत असते, घरातली कामही थोडीफार बघत असते. आता ईश्वरी चांगलीच राजा शिर्केंच्या घरात रुळलेली असते. तेव्हा ती खाली जाते, तिथं वल्लरी आणि लावण्या यांचं बोलणं झालेलं असतं. लावण्या मात्र भयानक चिडलेली असते. लावण्या म्हणत असते की तुम्ही काहीच केलेलं नाही, कारण जेव्हा वेळ होती करायची तेव्हा तुम्ही काहीही केलेलं नाही, कारण आज तुम्ही माझ्यासाठी उभ्या राहिला नाहीत, का तुम्ही बोलला नाही आहे?
का मला आणि ARला एकत्र पूजा करता आली नाही? हे सगळं तिचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी हे ऐकत असते आणि त्याचबरोबर अर्णवसुद्धा वरून पाहत असतो. त्याच्याही लक्षात येतं की ईश्वरी हे बोलणं ऐकत आहे आणि हे बोलणं ऐकल्यामुळं ईश्वरी जलस होते, ही गोष्ट त्याच्या लक्षात आलेली असते. आणि त्याचबरोबर अर्णव पाहू लागतो. अर्णवच्या लक्षात येतं की म्हणजेच मी सिंदूरला त्रास होतोय, मी सिंदूर या सगळ्या गोष्टींमुळं डिस्टर्ब होती, ही गोष्ट अर्णवच्या चांगलीच लक्षात आलेली आहे. आणि त्याचबरोबर इकडे अर्णव हे पाहतो तेव्हा त्याला खूप आनंद झालेला असतो. अर्णव म्हणत असतो की हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अर्णव रूममध्ये येतो आणि मग म्हणू लागतो की उद्या ना मी लावण्यासोबत बाहेर फिरायला जाणार आहे. तेव्हा ईश्वरी अगदी नागडोळे मोरडायला लागते. तेव्हा अर्णव तिच्याकडे पाहतो. अर्णवला आणखीनच मजा येऊ लागते. अर्णवच्या लक्षात येतं म्हणजे काय झालेलं आहे, ईश्वरी जलस होती, ही गोष्ट अर्णवच्या चांगलीच लक्षात आलेली आहे. मग अर्णव मुद्दामच बोलत असतो. त्याचबरोबर ईश्वरी पुन्हा चिडचिड करायला सुरुवात करते. ईश्वरी म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही अर्णव सरांबरोबर ती लावण्य जी आहे ती जाता कामा नये. तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही. इकडे आता आजींकडे आलेली असते ती म्हणजे लावण्या आणि वल्लरी. त्या दोघीही तिथं आलेल्या असतात. त्या बोलत असतात. आजी म्हणत असतात की माझ्या अर्णवला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी जे करावं वाटेल ते सगळं करा, पण माझा अर्णव मात्र या सगळ्यातून बाहेर निघाला पाहिजे, त्याच्या जीवाला कोणताही धोका निर्माण होता कामा नये, असं हे बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे या सगळ्या गोष्टी चालू असतात आणि अंजलीला मात्र माहिती असतं की अर्णव ईश्वरीला जळवण्यासाठी हे सगळं करत आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी लावण्या तिथे येते आणि म्हणते, यार मला बाहेर जायचं आहे, मला घेऊन येशील का, माझ्यासोबत येशील का? तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की हां चालेल चल. तेव्हा तो त्याची गाडी काढायला जातो, परंतु त्याच्या गाडीचं टायर लावण्याने ऑलरेडी पंक्चर केलेलं असतं. मग लावण्या म्हणते की यार आपण बाईकवर जाऊया का? आणि तेव्हा ईश्वरीला खूप राग आलेला असतो. ईश्वरी रागानेच खाली येते आणि अगदी तंतनानंच आलेली असते. तेव्हा मात्र ती म्हणते की मला बाहेर यायचं आहे, आपण बाहेर जाणार आहोत. अर्णव म्हणतो पण मी आणि लावण्या चाललेलो होतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की बरोबर आहे, परंतु एक गोष्ट मला सांगायची आहे, तेही म्हणजेच तेव्हा बोललं जातं आणि ती म्हणजेच की इकडे अर्णव म्हणतो की तुला नक्की यायचं आहे ना माझ्यासोबत, नाही तुला यायचं नसतं म्हणून विचारतोय. तेव्हा ती म्हणते हो मला यायचं आहे तुमच्यासोबत. आणि मग ईश्वरी आता लावण्याला तिथून बाजूला ढकलते आणि म्हणते हो बाजूला, कारण अर्णव सर फक्त आणि फक्त माझे आहेत, त्यांच्यावर फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे. हे बोलते आणि तिथून तिला बाजूला ढकलते.
त्याचवेळी इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच की जेव्हा ह्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र इकडे अर्णव आता ईश्वरीच्या जवळ आलेला असतो आणि ईश्वरीला म्हणतो की चालेल. मग अर्णव आणि ईश्वरी आता बाईकवर निघालेले असतात. गाडीचे टायर तर पंक्चर आहे, त्यामुळं बाईकवरच जायचं आहे असं अर्णव म्हणतो. आणि मग अर्णवच्या गाडीवर ईश्वरी बसलेली असते, परंतु ती अंतर ठेवून बसलेली असते. पण अर्णवला स्वप्न पडतं आणि त्यांचं जे गाणं आहे Tu hi re majha mitwa ते चालू होतं आणि त्याला असं स्वप्न पडलेलं असतं की ईश्वरीने त्याला घट्ट मिठी मारलेली आहे. दोघेही मस्त त्या लॉंग ड्राईव्हचा एन्जॉय करत आहेत. खूप छान अशा पद्धतीने ते चाललेले असतात. त्यांना दोघांनाही खूपच छान वाटत असतं. या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि या सगळ्याचा आनंद अर्णवला झालेला असतो. आणि तेव्हा अचानक ब्रेक दाबला जातो आणि मग इकडे ईश्वरी म्हणते की अर्णव सर, आणि मग अर्णव भानावर येतो. त्याला हे पडलेलं स्वप्न असतं आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघंही एकमेकांकडे पाहतात. खरं तर दोघंही बाईकवर चाललेले आहेत, पण त्या दोघांनाही तिथे छान वाटत आहे, परंतु अजून ते दोघंही तेवढे एकत्र आलेले नाहीत. लवकरच अर्णव ईश्वरीची ही रोमॅन्टिक जोडी रोमांस करताना आपल्याला पाहायला मिळेल. Thank you.